नागपूरजवळील सावनेर तालुक्यात माणुसकीला काळीमा फासणारी, मन सुन्न करणारी आणि अखेरचा प्रश्न उपस्थित करणारी संतापजनक घटना घडली आहे. एका सतरा वर्षाच्या अल्पवयीन मुलानं मानसिकदृष्ट्या अस्थिर, वेडसर आणि मतिमंद महिलेवर झुडपात नेऊन अत्याचार केल्याची धक्कादायक बाब उघडकीस आली आहे. ही केवळ एक गुन्हेगारी घटना नाही, तर समाजाच्या नष्ट होत चाललेल्या संवेदनशीलतेचा आरसा आहे. ज्या समाजात एक बेसहारा, असहाय्य महिला सुरक्षित नाही, तो समाज जिवंत आहे का, की केवळ श्वास घेणारी मुरदाड व्यवस्था बनला आहे? घटना बारा मे रोजी रात्री साडेदहाच्या सुमारास सावनेर नागपूर रोडवरील गुजरखेडी परिसरामध्ये घडली आहे. अमित ढाब्याजवळ एका संशयास्पद अल्पवयीन युवकाला एक वेडसर महिला झुडपाच्या दिशेनं नेत असल्याचं दृश्य काही स्थानिकांना दिसलं. त्यांनी त्या क्षणी ती माहिती हितज्योती आधार फाउंडेशनचे हितेश बनसोड यांना दिली. समाजासाठी निस्वार्थ सेवा करणाऱ्या या संस्थेनं तात्काळ सावनेर पोलीस ठाण्याचे निरीक्षक उमेश पाटील यांच्याशी संपर्क साधला. काही मिनिटातच फाउंडेशनचे कार्यकर्ते आणि पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि तिथे जो प्रसंग उलगडला तो काळजाचा ठाव घेणारा होता. वेडसर, असहाय्य आणि बोलूही न शकणाऱ्या महिलेसोबत अत्याचार करत असलेला अल्पवयीन आरोपी झुडपात आढळला. एका किशोर वयातील मुलाच्या मनात एवढी विकृतता आली तरी कुठून? हे कुटुंबियांचे अपयश आहे की समाजाच्या अपयशाचं फलित? अल्पवयीन असल्यामुळे त्याला नरमाईची वागणूक मिळेल का? आणि पीडित महिलेच्या आयुष्याचं तरी काय? तिच्या व्यथा कोणी समजून घेणार आहे का? आरोपी हा निंबा पेंढरी तहसील पारशिवनी येथील रहिवासी असून त्याच्यावर I P सीच्या विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. घटनास्थळावर फॉरेन्सिक टीमने साक्षीदारांच्या उपस्थितीमध्ये पुरावे गोळा केले आहे. पण एक प्रश्न अजूनही उभा आहे. ही घटना जर कोणाच्याही लक्षात आली नसती तर काय तो अत्याचार अखेरपर्यंत झाला असता आणि ती महिला आयुष्यभर त्या जखमांमध्ये तडफडत राहिली असती? ही घटना समाजाला प्रश्न विचारायला भाग पाडते. आपल्या घरात, समाजात, शाळांमध्ये काय शिकवतो आपण आपल्या मुलांना? अल्पवयीन वयात इतकी विकृती येते याची जबाबदारी कोणाची? कायद्याचा आधार घेत आरोपीला वाचवण्याचा प्रयत्न होणार का? मानसिकदृष्ट्या आजारी महिलांसाठी कोणती संरक्षण व्यवस्था आहे? त्या महिला कोणाच्या वेन कन्व्हिनियंट लक्षात येतात, गुन्हा घडल्यानंतर की राजकारणासाठी? Hitjyoti फाउंडेशन सारख्या सामाजिक संस्थांच्या सतर्कतेमुळे घटना वेळेत उघडकीस आली, पण दरवेळी अशी सजग संस्था आणि तात्काळ पोलीस प्रतिसाद मिळेलच याची खात्री घेणार तरी कोण? समाजात किती अशा पीडित महिला आहेत ज्या आजही अशाच अंधाऱ्या झुडपांमध्ये आपल्या व्यथा कुजबुजत आहेत? या घटनेनं केवळ पोलीस तपासाची नाही, तर समाजाच्या आत्मपरीक्षणाचीही गरज अधोरेखित केली आहे. आता वेळ आहे फक्त गुन्हे नोंदवण्याची नाही, तर सामाजिक जाणीव जागवण्याची.
पिढ्यांना नीती, माणुसकी आणि जबाबदारी शिकवण्याची. अन्यथा अशा झुडपातील सावल्या वाढत जातील आणि माणुसकी तिथेच गाडली जाईल. Garja Maharashtra twenty four news करिता किशोर ढुंढेले, सावनेर, नागपूर.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.